पुण्यातील छत्रपती राजाराम मंडळानं यंदा पंजाबमधील दुर्गियाना मंदिर साकारलं आहे. या मंदिराचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. अनेक भाविक छत्रपती राजाराम मंडळाचा यंदाचा देखावा पाहण्यासाठी गर्दी करत आहेत.
आज आपल्यासोबत छत्रपती राजाराम मंडळाचे अध्यक्ष युवराज निंबाळकर हे आहेत. तुमचं लोकसत्तामध्ये स्वागत.
नमस्कार.
अ, यंदाचा देखावा कसा खास आहे आणि कोणी तो डिझाईन केला आहे याबद्दल थोडक्यात माहिती.
यावर्षी गुरु नानक पाचशे पंचावन्न जयंती आहे, त्यानिमित्त आम्ही हे यावर्षी गुरुद्वारा किंवा पंजाबमधला कुठलं तरी मंदिर करायचं आम्ही ठरवलं. त्यानुसार आम्ही गोल्डन टेम्पलचा हे थॉट केला होता, पण गोल्डन टेम्पलची रिप्लिका करणं अलाउड नसल्यामुळं, त्याची परमिशन न आल्यामुळं आम्ही दुर्गा मंदिर जे आहे ते केलेलं आहे. ते अमृतसरमध्येच आहे ते पण, आणि सेमच याच्यात आहे की तिचा गोल्डन टॉप आहे, खाली पूर्ण मार्बल आहे आणि त्यांच्या बाजूने सरोवर आहे आणि सरोवरामध्ये फाउंटन आहे आणि गोल्डन टेम्पलला फाउंटन नाही. आणि इकडे तीन दरवाजे आहे, गोल्डन टेम्पलला फक्त पुढे आणि मागे असे दोन दरवाजे आहेत. तो आम्ही फरक करून दुर्गांकुर मंदिर जे आहे अमृतसर येथील पंजाब येथील ते आम्ही केलेलं आहे. आणि ही संकल्पना छत्रपती राजाराम मंडळाची आहे. याचा याचा कारण असं की शीख समाजाची जी पूजेची पद्धत आहे, जी श्रद्धेची पद्धत आहे, ती इतर समाजालाही कळावी. ते नियम, ते स्वच्छपणा, टापटीपणा, शिस्त आणि त्या पद्धतीने पण इतर समाजाने आपल्या धर्माची किंवा श्रद्धेने पूजा करावी, असा हा मेसेज आम्हाला द्यायचा होता. आणि त्या सर्व शीख समाजांना मधली जी काही मान्यवर आहे, म्हणजे राजकारणातील असेल, स्पोर्ट्समधली असेल, मिलिटरीमधील असेल, त्यांना आम्हाला फॅसिलिटेट करायचं होतं. गुरु नानक त्यांच्या पाचशे पन्नास जयंती म्हणून हा आम्ही निवडला हा प्लॉट.
आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या प्रमाणात भाविक येत आहेत आणि ही संकल्पना आणि हे डिझाईन करताना काय तुम्हाला चॅलेंजेस आले किंवा अ, कोणी कोणी त्यासाठी हातभार लावला?
संकल्पना तर मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे माझी आणि मंडळाची झाली की पाचशे पंचावन्न, आणि त्याच्यानुसार डिझाईन विनायक रासकर मिराकल आर्ट्स यांनी केलं. ही विद्युत रोषणाई आहे डी एस साऊंड म्हणून आहे सुनील शेट्टी यांनी केली. ते गेले दहा पंधरा वर्ष आमच्याबरोबर आहे. विनायक रासकरांनी पहिल्या वर्षी ते डिझाईन केली आणि याला पूर्णपणे उभं करण्याचं काम आमचे लहान बंधू मेघराज निंबाळकर, किशोर हिंगे, त्यानंतर संग्राम शिंदे आणि अक्षय निंबाळकर यांनी केलेलं आहे. आणि याच्यात साधारण आम्हाला तीन साडेतीन महिने लागले. क्ले वर्क असतं, जे मातीकाम असतं, मातीकाम आम्ही ते पहिले केलं. त्याच्यानंतर त्याचे डाय काढले गेले, त्याच्यानंतर प्रोडक्शन केलं. प्रोडक्शन आमचं स्वतःचंच आहे. त्याच्यानंतर इथं जागेवर जे काय आहे उभारणी, त्याला आम्हाला एक महिना चाळीस दिवस लागले आहे. असे तीन साडेतीन महिने या सगळा प्रवास होता या सगळं करायचा आणि त्याचा ऑलरेडी लेआउट केलं जातं. आम्ही जेव्हा तिथे गेलो तेव्हा व्हिजिट केली तेव्हा त्याचे सगळे आम्ही फोटोग्राफ्स काढले, त्याचा स्टडी केला आणि आपल्या जागेत ते कसं बसेल आणि त्या कसं करायचं, त्याचा लेआउट पूर्णपणे विनायक रासकरांनी केला आणि तो आम्ही प्रॉपर इम्प्लिमेंट केला. एक लाख पासष्ट हजार लिटर पाणी आहे त्याच्यावर. त्याच्यानंतर स्ट्रेंथ, पूर्ण सेटची स्ट्रेंथ स्ट्रक्चर त्याच्यावर आहे आणि साधारण एका वेळेस पाच एक हजार लोक या ठिकाणी उभी असतात, दर्शन घेत असतात.